ह्या सीझनमधला ना मस्त असं पहिला गाजराचा हलवा बनवायचा होता. त्याच्या अगोदर म्हटलं नाश्ता वगैरे करून घेऊया. तर आज पोहे बनवलेले ते नाश्त्यामध्ये, त्याच्याबरोबरच गरमागरम चहा. तर पोहे आणि चहा ना एकदम मस्त असं कॉम्बिनेशन होतं. नाश्ता वगैरे करून घेतला आणि त्याच्यानंतर ब्लाऊज शिवलेलं होतं, ते मी घालून बघितलंच नव्हतं. म्हणलं चला आज घालून बघूया. तर एकदम छान असं परफेक्ट बसलेलं होतं. त्याच्यानंतर दुपारचं जेवण वगैरे करून घेतलं. 2-3 दिवस झालं गाजरं आणून ठेवलेली होती आणि ती थोडीशी एक नाही सुकल्यासारखी झालेली. म्हटलं अजून सुकायला नको म्हणून त्याचा हलवा बनवून घेतला. एकदम छान असं चवीला झालेलं होतं. आणि गॅलरीमध्ये ना छोटासा एक किडा आलेला होता. तर ह्या दोघांचं मस्त असं निरीक्षण चालू होतं त्या किड्याकडं बघून. त्याच्यानंतर मग आम्हाला डीमार्टला जायचं होतं. त्याच्या अगोदर ना गाडीमध्ये पेट्रोल भरलं आणि मग डीमार्टमध्ये गेलेले. तर महिन्याचं एकदम सामान भरलं ना तर सारखं दुकानला जायची गरज पडत नाही, नाहीतर मग एक एक वस्तूसाठी ना दुकानला जावं लागतं. तर मी एकदमच सगळं सामान भरत असते. तर आज भरपूर अशी गर्दी होती आणि मग बिलिंग काउंटरवर अर्धा एक तास तर गेला. त्याच्यानंतर मग घरी आलो, जेवण वगैरे केलं. तर कसा वाटला minivlog? आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.